मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. ज्याच्या डोळ्यात संयम आणि जिद्द असते ते म्हणजे वडील. वडील ह्या शब्दात फार मोठा अर्थ आहे, जो आई ह्या शब्दा इतकाच गहन आहे. आयुष्यात आईप्रमाणे वडिलांना तितकंच महत्त्व आहे. जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाणारे वडील हे आई इतकेच दैवत आहेत. स्वतःच्या पोटाला चिमटा काढून मुलांची हौस भागवणारे वडील असतात, तर मुलांच्या प्रगतीसाठी मार्गदर्शन करणारेही वडील असतात. कोणत्याही परिस्थितीमधून किंवा संकटातून घराला सावरणारे वडीलच असतात. आणि त्या वडिलांचं पुण्यस्मरण म्हणजे त्यांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न आहे. कैलासवासी अशोकसा गोपाळसा बारड यांचं प्रथम वर्षश्राद्ध म्हणजेच पुण्यस्मरण रविवारी दहा नोव्हेंबरला सकाळी दहा वाजता सहस्रार्जुन मंगल कार्यालय, दिल्ली नाका, संगमनेर या ठिकाणी शोकाकुल वातावरणात पार पडलं. बारड कुटुंबावर प्रेम करणारे पाहुणे, नातलग, आप्तेष्ट, मित्रपरिवार, धार्मिक, राजकीय, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांसह व्यवसाय बंधू या कार्यक्रमासाठी हजर होते. आलेल्या पाहुण्यांनी अशोकसा बारड यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, तर योगेश बारड आणि निलेश बारड यांनी आपल्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत सर्वांचे आभार मानले.
अशोक बारड हे आमचे फार जवळचे नातेवाईक होते. आमची त्यांची आई म्हणजे आमच्या आजोबांची सख्खी बहीण आणि अतिशय नि निस्वार्थी निगर्वी माणूस. एवढं मोठं सगळं असताना मुलांना चांगलं शिक्षण दिलं, लाईनला लावलं आणि आज तालुक्यामध्ये चौकडं त्यांचं नाव झालेलं आहे. व्यवसाय खूप मोठा आहे आणि दोन्ही मुलं अगदी कर्तबगार निघालेले आहेत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या वतीने देतो.
असं बारड हे आपल्या गावातील प्रसिद्ध टेलर होते. त्यांच्याकडे जुन्या काळातील लोक हक्काने कपडे शिवायला टाकायचे. हा त्यांचा व्यवसाय होता. छोट्या व्यवसायातनं, गरिबीतनं त्यांनी ही मोठी भरारी घेतलेली आहे. आणि नाना सर्वात महत्त्वाचं हबप होते, हरिभक्त परायण होते. आमच्या चौंडेश्वरी मंदिरात ते भजनाला यायचे. त्यांच्यावर माझे वडील बैरामसा टप्पूसा क्षत्रिय तवरेज हा त्यांचा परिवार असायचा. ते आमचे जावई पण आहेत. अशोकसा गोपालसा हे माझे जावई आहेत. त्यांचे प-, धर्मपत्नी माझी बहीण आहे. आणि त्यांनी छोट्या गरिबीतनं हा मोठा प्रपंच उभा केलेला आहे. आणि शिस्तबद्ध काम, समाजात सुद्धा सेवाभावी काम, सेवा ज्यावेळेस समाजात सप्ताह असायचा तर सप्त्याची पंगत बसल्यानंतर पहिलं स्तोत्र अशोकसाच म्हणायचे, त्यानंतर जेवण सुरू व्हायचं. हा एक त्यांचा मोठा लौकिक आहे. आणि त्यांनी समाजात भरपूर काम केलं. स्पष्ट वक्ते होते, म्हटलं तेच सांगणार आणि तेच करणार. त्याच्यामुळे त्यांना यशाची पायरी त्यांनी गाठली आहे. त्यांना माझ्या परिवारातर्फे, माझ्या बंधूतर्फे, विलास क्षत्रियतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
त्यांनी जीवनामध्ये आम्हाला ज्या पद्धतीने शिक्षण दिलं, ज्ञान दिलं, त्यांच्या त्या गोष्टीची आम्हाला कायम आधार मिळाला आणि आज आमचा परिवार खूप चांगल्या रीतीने सेटल झालेला आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही खूप चांगल्या लेवलला समाजामध्ये वावरतोय आणि आम्ही त्यांच्या त्या मार्गदर्शनाला जीवनामध्ये कधी विसरू शकत नाही. त्यांचं आमच्यामध्ये नसणं ही आमच्यासाठी फार मोठी खंत आहे, फार मोठी तूट आहे. आमचा परिवार निश्चितपणे त्यांच्या त्या मार्गदर्शनाचा नेहमीपणे नेहमी नियमित आठवण ठेवेल त्यांची आणि त्या त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवन पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करू. मी सर्व आलेल्या नातेवाईकांचा आणि समाजातील पाहुण्यांचा आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी जे काही लोक आमच्याकडे आले त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना आदरांजली वाहतो.
नानांनी या परिवाराला दोन्ही मुलं निलेश आणि योगेश अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांचं शिक्षण घेऊन त्यांना चांगल्यापैकी उद्योग क्षेत्रामध्ये त्यांना उतरवलं. आणि त्यानंतर निलेश आणि योगेशचं संगमनेर या ठिकाणी सुयोग शिलाई मशीन नावाने संगमनेर तालुक्यात नव्हे तर आज मी आणि योगेश सोबत असतो, पुऱ्या महाराष्ट्रभर योगेशचं काम चालतं. असं या नानांचे दोन्ही चिरंजीव हा परिवार अत्यंत प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते सोबत असतात. असं या आज नानांना जाऊन एक वर्ष झालं. मी सुनील भाऊ उकिरडे मित्र परिवाराच्या वतीनं मी नानांना भावपूर्वक आदरांजली अर्पण करतो.
चे मार्गदर्शक अशोक सावजी बारड आज त्यांना तिथीप्रमाणे वर्ष झाले. एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व, सगळ्यांवर प्रेम करणारं व्यक्तिमत्व आणि दानशूर व्यक्तिमत्व, असं व्यक्तिमत्व एक वर्षापूर्वी आमच्यातून निघून गेलं. पण त्यांनी त्यांचे मुलं कर्तबगार बनवले, मुली कर्तबगार बनवल्या आणि आज त्यांचे जावईसुद्धा कर्तबगार आहेत, वेग चांगल्या हुद्द्यावर काम करतात. अशा ह्या आमच्या अशोक नानांना मी भावपूर्ण आदरांजली वाहतो. एक सामाजिक कामात कायम अग्रेसिव्ह राहणारा, मदत करणारं व्यक्तिमत्व होतं, म्हणून एक उत्तुंग भरारी ते त्यांच्या पोरांनीसुद्धा व्यवसायात घेतलेली आहे. अशा सगळ्यांना त्यांना त्यांचे आशीर्वाद आहेत, पण आम्हालासुद्धा आशीर्वाद होते. अशा व्यक्तिमत्वाला भावपूर्ण आदरांजली वाहतो.
आमचे वडील श्री अशोक गोपाळ बारड यांचा आज वर्ष श्राद्ध आहे. ते त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांची शिस्तबद्ध आणि त्यांचं जे काही नाव आहे ते त्यांच्या कष्टाने त्यांनी आज एवढं मोठं उभं केलं आहे. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. त्यांची मुलं जी आहेत ते अतिशय म्हणजे मायाळू, कुणालाही न दुखवणारे आणि तसं आम्ही चार बहिणी आहोत. अतिशय त्यांना पण आम्ही त्यांना समजून घेतो, ते आम्हाला समजून घेतात.
जे आमचे जे आमचे संस्कार आहेत ते त्यांनी आमच्या इथे असे संस्कार टाकले की त्यांचं नाव आम्ही जे मनापासून त्यांना आम्ही काय बोलावं, काय शब्द द्यावे हेच आम्हाला सुचत नाही. आणि प्रत्येकजण नानांचं नाव असं घेतं की खरंच टेलर हा काय आहे, हा कसा निर्माण झाला हे त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं, जेव्हा मनी मनियार साहेब जे तुम्ही हो त्यांच्या इकडे यायचे शिवणकाम द्यायला, कपडे द्यायला यायचे, तर त्यांनी सांगितलं होतं की खरंच नाना हा माणूस असा आहे की रात्री तीन तीन वाजेपर्यंत काम करायचे, रात्री तीन तीन वाजेपर्यंत शिवणकाम करून शून्यातून निर्माण कसं विश्व करायचं हे त्यांनी आम्हाला सर्वांना दाखवून दिलेले. प्रत्येकजण त्यांना माया करायचा, ते पण स्वतःहून सगळ्यांना माया आणि म्हणजे खूप पैसे न कमवता चांगलं काम कसं करणं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. आणि त्यांची जी त्यांची जी शिकवण होती त्यांच्या मुलांनी तशी पुढे नेलेली आहे आणि खरंच त्यांचे जेवढे कौतुक करावं तेवढे कमी आहे. अजून त्यांच्याबद्दल काय बोलावं, जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे.
त्यांना जाऊन साडे अकरा महिने झालेत, पण आम्हाला अजूनही वाटत नाही की ते आमच्यामधून गेलेत म्हणून, कारण त्यांची आठवण आम्हाला रोज येते. रोज अगदी न विसरण्यासारख्या बऱ्याच गोष्टी त्यांनी आम्हाला आयुष्यात ज्या शिकवल्या आहेत त्याच आम्हाला पुढे जाऊन चालताना त्याचा खूप आम्हाला मदत होते. आपल्यापेक्षा गरीब लोक किती सुखी राहू शकतात, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडे बघून सुखी राहावं असं त्यांनी आम्हाला आयुष्यभर शिकवलं आहे. त्यांनी कधीही मोठेपणा न दाखवता शांततेने आयुष्य कसं जगायचं, गरीब लोकांकडे पाहून आपण सुखी कसं रा- करायचं आहे, शिकाय म्हणजे राहायचं, हे त्यांनी आम्हाला कायम शिकवलं आहे. आणि एवढं सगळं असतानाही कधी स्वतःचा गर्व न करता प्रत्येकाला मदत करायची, प्रत्येकाशी प्रेमाने वागायचं, हीच त्यांची शिकवण आज आम्हाला आयुष्यात चालताना खूप मदत करते.
याप्रसंगी गंगा भागीरथी रत्नप्रभा अशोकसा बारड, योगेश अशोकसा बारड, निलेश अशोकसा बारड आणि बारड परिवार, पाहुणे, मित्रपरिवार, व्यवसाय बंधू मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Branded कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoof, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस.